एकीकडे भाजपाकडून खासदारकी मिळवणाऱ्या आणि आता त्यांच्याच विरोधात बोलणाऱ्या राणेंना खराच स्वाभिमान असेल तर त्यांनी आणि काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या त्यांच्या मुलाने राजीनामा द्यावा आणि त्यानंतरच मैदानात उतरावे, असे आवाहन पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आज येथे केले. दरम्यान एवढे दिवस गप्प राहिलो ते तुम्हाला घाबरून नाही, तर जनतेची कामे करण्यासाठी, विकास निधी आणण्यासाठीच मी गप्प होतो. आता मैदानात उतरत तुमचे खरे रूप जनतेसमोर आणणार असल्याचा इशाराही यावेळी बोलताना श्री केसरकर यांनी राणेंना दिलाय.
सभेमध्ये भाग घेतला. आज काय चाललेलं आहे या जिल्ह्यामध्ये की भाजपचे पाय धरायचे, खासदारकी घ्यायची आणि भाजपच्याच विरोधात काम करायचं. तुमच्याकडे जर तुमच्या पक्षाचं नाव स्वाभिमानी आहे तर खऱ्या अर्थाने त्या खासदारकीचा राजीनामा द्या आणि मैदानामध्ये उतरा आणि मग लोक तुम्हाला किती मदत देतील ती कळतील. एक आमदार त्यांचा पुत्र तुमच्या शेजारच्या मतदारसंघामध्ये आहे, काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेला आहे, अगोदर राजीनामा द्या आपल्या पक्षाचा. कशाला गोष्टी करता, कशाला भाषणं करता? मला एवढे दिवस मी पालकमंत्री म्हणून गप्प होतो, याचा अर्थ काय? मी लोकांची कामं करत होतो, लोकांसाठी निधी आणत असतो, म्हणून तुम्हाला काही घाबरत नाही. ज्याला मैदानात उतरणार त्याला तुमचं सगळं हे स्वरूप लोकांच्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही. सत्कार करून घेतला राजस्थान समाजाकडून, 52 लाख रुपये वैभववाडीला खर्च केले म्हणून. आमच्या जिल्हा नियोजन मंडळाचे पैसे आहेत ते 52 लाख रुपये, स्वतःच्या पदरचे नाही खर्च केले.